श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा असं सांगेल. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आता आपल्या तुम्हाला सांगेल की दहावी आणि बारावीच्या परीक्षा ज्या आहेत त्या चालू झालेल्या आहेत. म्हणजे बारावीच्या परीक्षा जवळजवळ चालू झालेल्या आहेत. पहिला पेपर होता. तर तुम्हाला सांगेल की आपल्याला मुलांसाठी थोडी सेवा करायची आहे. जे आई आहेत आपल्या मुलांच्या आईला सगळीच काळजी असते मुलांना, हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. ज्यांचे मुलं दहावी बारावीला आहेत, आता मुलांनी खूप प्रमाणात अभ्यासही केलेला असतो, पण कसं असतं सांगू का, मुलं घाबरत असतात, कुठेतरी त्यांचा आत्मविश्वास हा कमी होत असतो किंवा त्यांना भीती वाटत असेल की काय येतं काय राहतं किंवा कुठल्या तरी गोष्टी असतात. तर आपली जी सेवा आहे केंद्राकडून देण्यात आली, स्वामी समर्थ महाराजांचं आपलं जे मंत्रस्तोत्र देण्यात आलेले मठातून किंवा केंद्रातून, ते आपल्याला मंत्रायचे आहेत. ज्या मी आता तुम्हाला सेवा सांगणार आहे ती करायची आहे. ती आता हे बघा, मंगळवारी किंवा बुधवारी केली जाते, ठीक आहे. नाहीच केली जात, तुम्हाला मंगळवार किंवा बुधवार शक्य होत नसेल तर कुठलाही वार तुम्ही घ्या तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही कुठलाही वार घेतला तरी चालेल. महाराजांचं असं काही नाही की ह्याच दिवशी करा किंवा त्याच दिवशी करा, कारण आता वेळ ऑलरेडी झालेला आहे, बारावीचे पेपर चालू झालेले आहेत. म्हणून सांगेल की तुम्हाला मी सेवा सांगेल ती अवश्य करावी. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे स्क्रीनवरती मी लिहून तुम्हाला तसं टाकते व्यवस्थित, आणि त्या प्रकारे तुम्ही सेवा करायची आहे. मुलांचा आत्मविश्वास हा खूप पटीने वाढत असतो. आपले मुलं अभ्यास करत असतात, असं नाही की सेवा केली म्हणजे मुलांना पेपर सोपे जातात किंवा पेपर ॲटोमॅटिकच लिहिले जातात आणि पास होत असतात. अभ्यास हा करावाच लागतो. वर्षभर आपले मुलं जे असतात ते अभ्यास करत असतात, पण त्याच्या जोडीला जी सेवा असते, जो आत्मविश्वास असतो, जी स्मरणशक्ती असते, या गोष्टींना मदत होत असते. कुठेतरी सकारात्मक ऊर्जा त्यांच्या सोबत राहत असते. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जी छोटीशी पोटली असते ती आपण त्यांच्यासोबत देऊ शकतो. आणि पोटलीतलं आता कसं असं बोर्डाचे एक्झाम वगैरे असतात म्हणून चेक केलं जातं. बऱ्याच महिलांना आपल्याला काय प्रश्न असतो की ताई मग ते जवळ त्यांच्यासोबत जाऊ देत नाही किंवा चेक करत असतात. तुम्ही प्लॅस्टिकची बॅग असते बघा, आपली झिपवाली छोटीशी असते, तिच्यात तुम्ही टाकून द्या आणि ती झिपवाली बॅग जी असते आपण लाल जे पोटली बनवणार आहे त्याच्यात टाका. जरी चेक केलं तर तुम्ही दाखवू शकता तिथे की त्याच्यात काय आहे ते, म्हणजे अडचण येणार नाही. तर आता सेवा काय आहे ती मी तुम्हाला सांगेल, जराही वेळ न वाया घालवता. तर सेवा पटापट तुम्ही लिहून घ्या, त्या प्रकारे तुम्ही सेवा करायची. जी आई असेल तिने केलं तरी चालेल, कुणीही घरातल्या व्यक्तीने केलं तरीही चालेल. आणि ही पोटली तुम्ही त्या ज्या जो मुलगा परीक्षेला जाणार आहे त्या मुलाच्या खिशात आपण द्यायची आहे, ठीक आहे. तर आता तुम्हाला सांगेल की आपल्याला लागतील दोन सफेद रुईचे फुलं. रुईचे फुलं सफेदच पाहिजे, सफेद रुईचे फुलं जे बोलले जातात ते दोन फुलं पाहिजे. एकवीस दुर्वांची एक जुडी बनवायची आपल्याला, ठीक आहे.
एकवीस दुर्वा ज्या असतात गणपती बाप्पांना वाहिल्या जातात त्या दुर्वा एकवीस पाहिजे. त्यांची एक बंच म्हणजे एक जुडी बनवायची आहे आपल्याला. आणि अडीच आपट्याची पानं, आपट्याची पानं आपण जे दसऱ्याला हे करत असतो बघा, वाटत असतो, सोनं बोललं जातं, आपट्याची पानं, ते आपल्याला अडीच घ्यायचे आहेत. हे तिघी वस्तू आपण घेऊन आपल्या उजव्या हातावर ठेवायचं आहे. आता सेल्फी कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला हात माझा उलटा दिसत असेल, तर उजव्या हातात आपल्याला घ्यायचं आहे. जो कोणी सेवा करणार आहे देवघरासमोर आपण म्हणजे देवपूजा केल्यानंतर आपण ही सेवा जी असते ती सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतो. तर सकाळी आपण दिवा प्रज्वलित करतो, अगरबत्ती वगैरे धूपदीप सगळं झालेलं असतं, त्यामुळे आपण देवघरासमोर बसायचं आहे. उजव्या हातावर आपल्याला या वस्तू घ्यायच्या आहेत आणि वस्तू घेतल्यानंतर आता सेवा सांगणारे प्रॉपर ही सेवा तुम्ही करायची. आता याच्यात एकच स्तोत्र बोलू का ताई, दोनच बोलू का, असं करायचं नाही. तुम्हाला प्रॉपर रिझल्ट पाहिजे असेल, प्रॉपर तुम्हाला सेवा करावीच लागेल. तुम्ही सेवा करण्यामध्ये कमी जास्त करता कुठेतरी आणि मग आपले जे असतात अडथळे कमी होत नाही, त्यामुळे मनापासून तुम्हाला पूर्ण श्रद्धा ठेवून ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला सेवा सांगते, उजव्या हातात घेऊन गणपती स्तोत्र जे आहे ते एक वेळा बोलायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते अकरा वेळा बोलायचं आहे. सरस्वती मंत्र जो आहे तो अकरा वेळा बोलायचा आहे. हे आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथ ग्रंथामध्ये सरस्वती जो स्तोत्र आहे ते मिळून जाईल. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे देखील तीन वेळा बोलायचं आहे, हे पण आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथात मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जो आहे त्यांचा अकरा माळी जप करायचा आहे आपल्याला. अकरा माळीच करायचा प्रयत्न करायचा आहे. शक्य होत नसेल, तुम्हाला प्रॉब्लेम असेल शरीराचा किंवा कोणत्याही गोष्टीचा, तर तुम्ही ना प्रॉब्लेम असेल तर बोलते ना तुम्हाला, तर सात माळी करा, पाच करा, अगदी तरी चालेल, पण अकराच माळी करा असं मी तुम्हाला सांगेल. सरस्वती मंत्र अगोदर तुम्हाला बोलली त्या प्रकारे सम सरस्वती स्तोत्र बोलली मी तुम्हाला अकरा वेळा. सरस्वती मंत्र जो आहे तो अकरा वेळा बोलायचा आहे. रामरक्षेमधील चौदावा श्लोक जो सॉरी रामरक्षेमधील चौतीसावा श्लोक जो आहे तो अकरा वेळा बोलायचा आहे. मारुती स्तोत्र जे आहे ते एक वेळा बोलायचं आहे. कालभैरव अष्टक जे आहे ते एक वेळा बोलायचं आहे. हे सगळे मंत्रस्तोत्र आपल्याला ते जे आपल्या हातात रुईचे फुलं, दुर्वा आणि आपट्याचे पानं घेऊन हे मंत्रस्तोत्र बोलून घ्यायचे आहे. ते मंत्रून झाल्यानंतर आपल्याला लाल कपड्यामध्ये पोटली बनवायची आहे आणि ही पोटली मुलाबरोबर जेव्हा परीक्षेला जात असणारे आपले मुलं तेव्हा त्यांच्या खिशात द्यायची आहे. ही पोटली मी जसं मगाशी सांगितली त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. लाल कपड्यामध्येच किंवा भगवा कलर असतो बघा, तर भगवा किंवा लालच कपड्यामध्ये गुंडाळून आपल्याला घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्याला मुलांसोबत द्यायची खिशामध्ये. या पोटलीने आपल्या मुलांमधली भीती जी असते ती कमी होते. स्मरणशक्ती एखादी वेळेस काही काही मुलांचं कसं असतं, परीक्षेचा पेपर आल्यानंतर हँग होतात किंवा घाबरतात, बरेचसे अभ्यास झालेला असतो तरीही घा घब म्हणजे असं मन त्यांचं विचलित होत असतं किंवा मनात म्हणजे भीती वाटत असते, तर ती भीती दूर होते या सेवेने. आणि जे स्मरणशक्ती असते, जो अभ्यास केलेला असतो, पठण केलेला असतो, हे स्मरणशक्ती चांगली ठेवण्यासाठी किंवा आपल्या सभोवताली ते वलय तयार होत असतं, सकारात्मक ऊर्जा त्यांच्यासोबत येत असते. मुलं जात असताना त्यांना दही आणि साखर नक्कीच द्या, महाराजांची रक्षा लावा, मुजरा करायला लावा महाराजांना. असं नाही की मी बोलणार की महाराज म्हणजे असं केल्यानंतर त्यांना पेपर सोपा जाईल, त्यांनी अभ्यास करावा हे निश्चितच आहे. मनापासून अभ्यास केलेला असतो वर्षभर, निश्चितच त्यांना त्यांचं फळ मिळेल. पण ज्या काही अडथळे येत असतात ते नक्कीच दूर होतात आणि महाराजांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी असतो. म्हणून ही सेवा नक्कीच आपल्या मुलांसाठी करा असं सांगेल. तर आता परीक्षा चालू झालेल्या आहेत, सगळ्याच मुलांच्या आईंसाठी खूप सुंदर अशी सेवा आहे, सगळ्यांनी करावी असं मी सांगेल. तर ही होती छोटीशी सेवा जी केंद्राकडून आपल्याला आलेली आहे, नक्कीच सगळ्यांनी याचा उपभोग घ्या असं मी सांगेल. मग नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल आणि नक्कीच तुमच्या नातेवाईक किंवा कोणी असेल त्यांच्यापर्यंत नक्कीच ही सेवा पोचपावून करा एवढंच सांगेल. त्यांच्यापर्यंत नाही व्हिडिओ शेअर केला तरी चालेल, पण तोंडी तरी सांगा असं मी नक्कीच सांगेल तुम्हाला. श्री स्वामी समर्थ.